पुण्यानंतर Mumbai बलात्काराच्या घटनेनं हादरलेली आहे. 12 वर्षीय मुलीवर सामूहिक अत्याचार करण्यात आलाय. 5 नराधमांनी या अल्पवयीन मुलीवर अत्याचार केलेला आहे. मुंबईतल्या Jogeshwari मधील ही घटना आहे. 5 नराधमांना पोलिसांकडून अटक करण्यात आलेली आहे. मुंबईच्या Jogeshwari परिसरात माणुसकीला काळीमा फासणारी घटना समोर आली आहे. 12 वर्षीय मुलीवर सामूहिक बलात्कार करण्यात आलाय. 5 नराधमांनी मुलीवर सामूहिक अत्याचार केलाय. अल्पवयीन मुलीला एकटं बघून नराधम Jogeshwari इथल्या संजय नगरमध्ये नेलं. त्यानंतर मुलीवर 5 नराधमांनी अत्याचार केलाय. अत्याचार केल्यानंतर पीडित मुलीला दादर रेल्वे स्टेशनवर सोडण्यात आलं. मुलगी दादर स्टेशनवर भटकत असताना पोलिसांनी मुलीची विचारपूस केली आणि त्यानंतर पीडितेनं सामूहिक अत्याचार झाल्याची माहिती पोलिसांना दिली आहे. पोलिसांनी पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करून 5ही आरोपींना अटक केली आहे. संबंधित मुलीचं अपहरण झाल्याची तक्रार पालकांनी केली असल्याची माहिती पोलिस तपासामध्ये समोर आली आहे. आणि या संदर्भात अधिक बोलणार आहोत आमच्या प्रतिनिधी सीमा आढे आपल्यासोबत जोडल्या गेलेल्या आहेत. सीमा, पुण्यानंतर आता Mumbai देखील बलात्काराच्या घटनेनं हादरलेली आहे. एका 12 वर्षाच्या मुलीवर सामूहिक अत्याचार झालेला आहे. आता मुंबईमधील महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय.
नक्कीच प्राची, पुण्यातील स्वारगेटमध्ये झालेली घटना ताजी असतानाच आता मुंबईमध्ये ही मोठी घटना जी आहे ती घडलेली आहे. खरं तर मुंबईची एक वेगळी प्रतिमा आहे की मुंबईमध्ये महिला अत्यंत सुरक्षित असतात, मात्र याच प्रतिमेला आता काळीमा फासणारी घटना जी आहे ती मुंबईच्या Jogeshwari परिसरामध्ये घडलेली आहे. एका 12 वर्षीय चिमुकलीवरती 5 नराधमांनी सामूहिक अत्याचार जो आहे तो केलेला आहे. या प्रकरणी सध्या तरी पोलिसांनी या नराधमांवरती गुन्हा दाखल केलेला आहे आणि अटक सुद्धा केलेली आहे. मात्र ज्या पद्धतीने ही संपूर्ण घटना घडली त्यामुळे आता पुन्हा एकदा Mumbai जी आहे ती हादरलेली आहे. या मुलीवरती, चिमुकलीवरती सामूहिक अत्याचार केल्यानंतर तिला दादर स्थानकावरती सोडण्यात आलं. जेव्हा ती दादर स्थानकामध्ये फिरत होती तेव्हा पोलिसांची नजर या चिमुकलीवरती गेली आणि तिला विचारपूस करण्यात आली की इथे तू एकटी का फिरतेस. तेव्हा तिने तिच्यासोबत घडलेला संपूर्ण घटनाक्रम पोलिसांना समजून सांगितला आणि त्यानंतर दादर पोलिसांनी Jogeshwari पोलिसांशी संपर्क साधला. जेव्हा Jogeshwari पोलिसांशी संपर्क साधल्यानंतर पोलिसांनी त्यांना सांगितलं की 12 वर्षीय चिमुकलीची तक्रार म्हणजे तिचं अपहरण किंवा ती बेपत्ता असल्याची तक्रार आमच्याकडे आलेली आहे. त्यानंतर दादर पोलिसांनी Jogeshwari पोलिसांना हा संपूर्ण घटनाक्रम सांगितला आणि Jogeshwari पोलिसांनी हा संपूर्ण या प्रकरणी गुन्हा दाखल केला आणि त्यानंतर या पाचही नराधमांवरती गुन्हा दाखल करून त्यांना सध्या अटक करण्यात आलेली आहे. आता या संपूर्ण घटनेनंतर Mumbai तर हादरलेलीच आहे, मात्र दुसरीकडे मुंबईमध्ये सध्या अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे आणि पुन्हा एकदा महिला अत्याचार कशा प्रकारे Maharashtra मध्ये वाढले आहेत याचे पुन्हा एकदा पडसाद आज आपल्याला अधिवेशनामध्ये पाहायला मिळतील. Mumbai मध्ये अधिवेशन सुरू असताना ही मोठी घटना घडलेली आहे, त्यामुळे विरोधक हे आज अधिक आक्रमक होण्याची शक्यता आहे. त्यामुळे Jogeshwari च्या घटनेचे पडसाद आता कशा प्रकारे अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये उमटतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र या घटनेनंतर पुन्हा एकदा असा सवाल उपस्थित केला जातोय की अशा या लोकांना, अशा या नराधमांना पोलिसांचा किंवा शासनाचा धाक राहिला नाही का, असा एक सवाल जो आहे तो उपस्थित केला जातोय.
नक्कीच सीमा, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee 24 Taas.